नमस्कार. 1 जानेवारीची चक्काजामच्या धास्तीने yawal शहरातील petrol पंपावर उसळलेल्या petrol भरण्यासाठी दुचाकीधारकांच्या गर्दीची विशेष बातमी. केंद्र सरकारने पारित केलेल्या मोटर वाहन कायद्याला विरोध होत आहे व चक्काजाम केला जात आहे, म्हणून प्रसंगी दळणवळण ठप्प झाल्यास वेळेवर petrol आणि डिझेल मिळणार नाही या भीतीने yawal शहरात सोमवार दिनांक 1 जानेवारी रोजी रात्री अचानक petrol पंपावर प्रचंड मोठी गर्दी उसळली. या ठिकाणी लहान मोठे वाहन घेऊन petrol आणि डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. तर चक्काजाम झाल्यावर आता कसं होईल या चिंतेत सामान्य कुटुंब आहे. केंद्र सरकारने नव्याने मोटर वाहन कायदा पारित केला आहे आणि देशभरातून या कायद्याला विरोध होत आहे. तेव्हा या कायद्याला विरोध करण्यासाठी ठिकठिकाणी वाहन चालकांकडून आंदोलनं केली जात आहे. नुकतेच मुक्ताईनगर येथे हायवेवर आंदोलन करीत रस्ता रोको करण्यात आला आणि देशभरातील वाहन चालकांनी आता संपूर्ण देशभरात चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. सदर बाब सर्वसामान्य जनतेच्या निदर्शनास आल्यानंतर yawal शहरात सोमवारी रात्री 10 वाजेनंतर petrol आणि डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी petrol पंपावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. सर्वसामान्य कुटुंबाची चिंता प्रचंड वाढली आहे व आता पुढे कसं होईल म्हणून रात्रीच नागरिकांनी petrol भरण्यासाठी petrol पंपावर गर्दी केली. yawal शहरात 4 मुख्य petrol pamp आहे आणि शहराच्या बाहेर देखील 3 petrol pamp आहे. असे या सर्व 7 petrol pamp तसेच faijpur शहरातील विविध petrol पंपावर मोठ्या प्रमाणावर petrol आणि डिझेल भरण्यासाठी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. रात्रभर petrol pamp चालतील की काय अशी परिस्थिती होती आणि सर्वसामान्य कुटुंबांना आता या चक्का जामच्या धास्तीने त्यांची झोपच उडाल्याचे चित्र yawal तालुक्यात दिसत आहे.
चलो बरोबर.